नमस्कार. आज शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या समोर आमचं ठिय्या आंदोलन होतं. या आंदोलनामध्ये अनेक संघटना सहभागी झालेल्या होत्या. मागणी हीच होती, 14 ऑक्टोबरचा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी, तसेच सन 2024-25च्या संच मान्यता ताबडतोब देण्यात यावी. दिवसभर बसल्यानंतर देखील शिक्षण आयुक्तांनी आमची कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळं आम्ही त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या दालनामध्ये गेलो. बऱ्याच वेळ तिथे बसलं तरी शिक्षण आयुक्त यांनी भेट नाकारली. त्यानंतर त्यांनी पानझडे साहेबांना भेटायला सांगितलं. पानझडे साहेबांनी सांगितलं की शिक्षण संच मान्यता ज्या आहेत त्या आज संध्याकाळपर्यंत आम्ही कधी मिळणार हे सांगणार आहोत, असं त्यांनी पत्र दिलं. मुख्याध्यापक लॉगिनला, सॉरी, शिक्षण अधिकाऱ्याच्या लॉगिनला पाठवलेलं आहे आणि ते तपासणी करून झाली की आम्ही संच मान्यता जनरेट करणार आहोत. त्यानंतर शिक्षण आयुक्तांच्याकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी शिक्षण आयुक्तांनी भेट नाकारल्यामुळं थोडासा गोंधळ निर्माण झाला आणि शिक्षण आयुक्तांनी सरळ आमच्यावरती गुन्हे दाखल करण्यासाठी सांगितलं आणि ही बाब पूर्णपणे चुकीची आहे. याची दखल राज्यातील जे 7 शिक्षक आमदार आहेत त्यांनी घ्यावी. जर आम्ही न्याय मागण्यासाठी जर रस्त्यावर बसलो असं आणि आमचा प्रमुख माननीय शिक्षण आयुक्त यांनी जर आमचं काम कोणत्याही प्रकारचं केलं नसेल आणि दाद मागणं हे आमचं जर चुकीचं असेल आणि ती दाद मागितली म्हणून जर शिक्षण आयुक्तांनी गुन्हे दाखल करण्यासाठी सांगितलं असेल, ही बाब महाराष्ट्रातील अत्यंत चुकीची आहे. शिक्षकांनी जर आंदोलन केली नसती तर आता पण यश मिळालं नसतं. हे काम सगळ्या मान्य शिक्षक आमदारांचं आहे, तरीही आम्ही लढतोय. मग आमचं चुकलं कुठं? याबाबत गांभीर्याने शिक्षक आमदारांनी विचार करावा. आता अटक झाल्यानंतर बऱ्याच आमदार महोदयांचे फोन या ठिकाणी आले. माननीय आंबेडकर साहेबांचा फोन आला, माननीय खासदार धैर्यशील मानेंचा फोन आला, माननीय राजेंद्र पाटील यड्रावकरांचा फोन आला, तसेच अनेक शिक्षक आमदारांचे फोन आले. ज्ञानेश्वर म्हात्रे असतील, किशोर दराडे साहेब असतील, त्यानंतर आणखी शिक्षक आमदार आहेत अडबले साहेबांचा फोन आला. त्यामुळं आम्ही सुरक्षित बाहेर पडलेलो आहोत. महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की लढल्याशिवाय तुम्हाला काहीही मिळणार नाही आणि आम्ही न्याय मागण्यासाठी या रस्त्यावरती बसलेलो आहोत. आज जरी छोटंसं पत्र मिळालं असेल संच मान्यतेचं, तरी पुढील आंदोलन हे सुद्धा आम्ही करणार आहोत. जर आम्हाला ह्या काही 2-4 दिवसामध्ये संच मान्यता जनरेट झाल्या नाहीत तर परत आंदोलनाचा मार्ग आम्हाला स्वीकारला नाही. धन्यवाद.